हा रस्ता म्हणजे vadpe ते माजीवडा या रस्त्याचे आठ पदरीकरणाचे काम सुरू आहे. तो रस्ता रस्ता भला मोठा झाला, खूप रुंद झाला, परंतु त्याचा वापर आत्ताच्या घडीला सध्या तरी म्हणजे ज्या गाड्या पार्क केलेल्या दिसतात त्यांच्यासाठी होत आहे. थोड्या तेरा बारा तेरा किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये कुठे समृद्धी महामार्गासाठीच्या वळणचे बोर्ड लावलेले नाहीयेत. आता जिथे मी उभा आहे ते मुंबई नाशिक महामार्ग रांजणोली नाक्याजवळ तुम्ही पाहू शकता. हा मुंबई मार्गे येणारा रस्ता, इकडे नाशिकला जाणारा रस्ता. आणि सध्या मी जिथे उभा आहे ते mankoli जंक्शन आणि इथून आता मी निघालेलो आहे bhiwandi च्या दिशेने. बघितलं कशा गाड्या येतात, तो हॉर्न पण देत नाही, नशीब आपण हॉर्न देऊन येत होतो. हा जंक्शनच खूप भयंकर आहे. बघ, आताच्या घडीला जर मानकोलीहून डोंबिवलीला जायचं असेल तर इथून जावे लागते. या ठिकाणी इथून रिक्षा वगैरे आहेत, आपलं सरळ जाणे. हे आहे mankoli. सरळ गेल्यास नाशिक, bhiwandi बायपास, कल्याणसाठी जावे लागते. आणि आता या जसे मी आता वरून दाखवलं अगोदर इथून डोंबिवलीसाठी जातात, परंतु येत्या काही दिवसांनी डोंबिवलीला जाण्यासाठी इथे पुढे काम सुरू आहे, त्या ठिकाणून जावे लागणार आहे. आणि ते काम कसे ते मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. काम त्याचे भरपूर झालेले आहे. आणि ठाणे डोंबिवली हा रेल्वे प्रकल्प आहेच, तर मुंबई ठाणे इकडून जे डोंबिवली त्यांना बाय रोड जायचं असतो ते आता हे मानकोलीहून जातात, परंतु पुढे ज्या ठिकाणी जातील ते आता त्या ठिकाणी पोहोचलो, तुम्हाला दाखवतो आता. इथे कामे सुरू आहेत, हे जे कामे सुरू आहेत हा सरळ प्रकल्प आहे जो आठ पत्रीकरण आहे. दिल्ली मुंबई आपला माजीवाडा ते vadpe ते आठ पत्रीकरणचा जे काम सुरू आहे ते काम आहे, तुम्हाला पुढे दाखवतो अजून.
नमस्कार, मी योगेश आणि आपले मराठी युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत. आत्ता जिथे मी उभा आहे ते मुंबई नाशिक महामार्ग रांजणोली नाक्याजवळ. तुम्ही पाहू शकता हा मुंबई मार्गे येणारा रस्ता, इकडे नाशिकला जाणारा रस्ता आणि इथे रांजणोली नाक्याचा ब्रिज आहे. म्हणजे कल्याणसाठी जाण्यासाठी तुम्हाला ब्रिजच्या खालून जाणे आणि नाशिकसाठी ब्रिजच्या वरतून जाणे. परंतु मी हा व्हिडिओ करण्यामागचं कारण फक्त इतकंच की इथून साधारणतः बारा तेरा किलोमीटर अंतरावर समृध्दी महामार्ग आहे आणि त्या समृध्दी महामार्गावर वळण कुठनं घ्यावे, कसे घ्यावे याचा कुठेही एकही सायनिंग बोर्ड नाही. मी इकडून पार मानकोलीपासून आलेलो आहे आणि इकडे पार आता मी vadpeपर्यंत जाणार, ज्या ठिकाणी समृद्धी महामार्गाला वळण दिलं आहे तिथपर्यंत जाणार आहे. आणि कुठेही इथं मेन्शन केलेलं नाही की समृद्धी महामार्गाची किती किलोमीटर अंतर आणि कुठला वळण आहे ते. असू द्या, मी आता निघतोय. जायला मी ब्रिजवरून देखील गेलो असतो, पण ब्रिजवरून आता मी खालून जाणार आहे, कारण ब्रिजवरती कुठेही असा लिहू शकत नाहीत. बाकी खालतून जर bhiwandiसाठी एक रस्ता तो आणि कल्याणसाठी असल्यामुळे तिथे एखादा बोर्ड लावलेला असू शकतो, अशी एक शक्यता आहे, अंदाज आहे. तर जाऊन आता पाहूयात कुठे आहे का म्हणून समृद्धी महामार्गासाठी जे वळण आहे त्याचा बोर्ड. मुंबई मार्गे येऊन नाशिकसाठी जाणार आहे आणि इथून साधारणतः तेरा किलोमीटर अंदाजे, कदाचित जास्त असेल एका दोन किलोमीटर किंवा कमी असू शकते. समृद्धी महामार्गाचे वळण आहे. चला निघूया. चला, जसे की मी तुम्हाला बोललो आत्ताच की ब्रिजवरनं मला जाणे शक्य आहे, परंतु ब्रिजवरनं न जाता मी तुम्हाला त्या ब्रिजच्या खालून नेतोय, ज्या ठिकाणाहून तुम्हाला कल्याणसाठी उजवीकडे वळण घेणे आणि bhiwandiसाठी डावीकडे वळण घेणे आणि सरळ गेल्यास नाशिक, जिथे आपल्या समृद्धी महामार्गाचं वळण मिळेल. पाहू शकता आपण कल्याण आणि bhiwandi तसेच नाशिक यांना जोडणारा रस्ता आहे, याला रांजणोली जंक्शन म्हटले जाते. सध्या तरी या ठिकाणी कुठे असा बोर्ड दिसत नाहीये किती किलोमीटर अंतरावर कुठलं शहर येते. तकलीफ वाला काम इथे गाड्या चालवणं म्हणजे तुम्ही पाहू शकता हा आलाय रांजणोली नाका आणि इथे इथे देखील कुठे कुठल्याही प्रकारचा बोर्ड लावलेला नाहीये. इथे गाड्या बघा, या डायरेक्ट गाड्या मला वाटतं प्रायव्हेट गाड्या आहेत ज्या इथे सीट भरतात नाशिकला वगैरे जाण्यासाठी किंवा इतरत्र कुठे जाण्यासाठी. रांजणोली जंक्शन आपण पार केलेलं आहे आणि इथे कुठे बोर्ड नाही हा रस्ता नाशिक मार्ग आहे किंवा काय आहे ते, किंवा समृद्धी महामार्ग इथून किती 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 किलोमीटर अंतरावर ते देखील लिहिलेलं नाहीये.
हा रस्ता म्हणजे vadpe ते माजीवडा या रस्त्याच्या आठ पदरीकरणाचे काम सुरू आहे तो रस्ता. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या कडेला किती गाड्या उभ्या आहेत त्या, किती पार्किंग आहे ती. माजीवडा ते vadpe साधारणतः चोवीस ते पंचवीस किलोमीटरचा काहीतरी हा पट्टा आहे. बहुतांश काम झालेले आहे, कामे झालेले दिसतात. फक्त आधीमध्ये जे फ्लायओव्हर आहेत त्यांचे कामे बाकी आहेत. रस्ता भला मोठा झाला, खूप रुंद झाला, परंतु त्याचा वापर आत्ताच्या घडीला सध्या तरी पण ज्या गाड्या पार्क केलेल्या दिसतात त्यांच्यासाठी होत आहे. इथे आता मध्ये काहीतरी काम सुरू केलेलं आहे, गाड्या लावत घेतलेत. Good good very good. तसे या रस्ता रुंदीकरणाच्या संदर्भात मी यापूर्वी देखील अनेक व्हिडिओ अपलोड केलेले. vadpe ते माजीवडा एट लेन road widening. तर त्यानंतर आज पुन्हा एकदा चाललोय. विषय डबल आहे, एक तर आठ पदरीकरण रस्ता रुंदीकरण आणि दुसरा जे ते एवढा तेरा बारा तेरा किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये कुठे समृद्धी महामार्गासाठीच्या वळणचे बोर्ड लावलेले नाहीयेत, याचा एक आढावा. अरे काय हात दाखवतात, कन्फ्युज करतात. असं नाही की समृद्धी महामार्गासाठी वळणचे जे बोर्ड आहेत ते लावले ते लावले, पण डायरेक्ट vadpe म्हणजे फक्त एक किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गासाठी वळण आता जे बोर्ड लावले ते फक्त समृद्धी महामार्ग एक किलोमीटर अंतरावर लावलेले, अगोदर लावलेले. आणि मग तिथून तो एक किलोमीटर अंतरावर पाचशे मीटर अडीचशे मीटर असे तीन बोर्ड लावले. बाकी इतक्या लांब लचक बारा तेरा किलोमीटरच्या अंतरात कुठेही तसं बोर्ड लावलेले नाहीये.
सोनाले गावचा ब्रिज आलेला आहे. बापगावसाठी जातात. आपले मागे गाडी बिघडली होती highway ला रात्रीच्या वेळी, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. अनुमान होता सांगते म्हणून गाडी बनली. तर आज मी पुन्हा चाललो आणि पुन्हा गाडी व्यवस्थित चालवावी इतकंच माझं म्हणणं आहे. गाडी आपली प्रॉब्लेम देते तरी आपण चाललोय. त्याच ठिकाणी बाजूला एक गॅरेज आहे, त्या ठिकाणी आपण रात्रीच्या वेळेस गाडी बनवली होती. ते बापगाव बापगाव मार्गे कल्याणला जाता येतो, सावध नाक्याला जाता येतो. हे आपण सोनाल्याच्या ब्रिजवरच. दोन विषय तर झालेच आपले, एक तर रस्ता रुंदीकरण आणि दुसरं म्हणजे समृद्धी महामार्गाचे सायनिंग बोर्ड. पण याच्यातच एक विषय अजून आहे, हे रस्त्यांना गेलेले तडे. इतका थर्ड क्लास क्वालिटीचा रस्ता आहे, काय सांगावं. ऍक्च्युली नवीन रस्ता, नवीन रुंदीकरण, अजून उद्घाटन सुद्धा झालेले नाहीये, ते कामे सुरू आहेत. परंतु रस्त्यांना खूप मोठ्या मोठ्या चिरा गेलेल्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या भेगा गेलेल्या आहेत, खूप तडे गेलेले आहेत. आणि काही ठिकाणी त्यांना अशा पट्ट्या लावून, जसे मलमपट्टी करतात ना डॉक्टर लोक, हे बघा, हे बघा, हे बघा, हे टाके मारतात ना जखम झालं तसे टाके मारलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे संपूर्ण रस्त्यात हे पाहू शकता. हे बघा, खूप भयंकर अवस्था आहे. नवीन रस्ता, हे बघा, खूप मोठ्या मोठ्या चिरा गेलेल्या आहेत. मला वाटतं एखादा व्हिडिओ जागेवर थांबून ऑन the spot तुम्हाला दाखवावे किती तडे गेले ते, कशा जोडले ते. अशा प्रकारे बिकानेर मिठाईवाला याच्या इथे आपला नाश्ता झालेला आहे आणि आता आपण चाललोय पुढच्या प्रवासाला.
हा, चला, तीन मुद्दे मी तुम्हाला दाखवले, सांगितले. रस्ता रुंदीकरण, रस्त्याची वाट, समृद्धी महामार्गाचा board, W D F C corridor, असे अनेक प्रकल्प. प प प प बाप रे बाप, एखादा बाईकवाला सुसाट आला, त्याला माहित नसेल तर त्याचा हंड्रेड पर्सेंट. हे बघा, पाहू शकता तुम्ही, नो पार्किंगचा बोर्ड लावलाय तरी पार्किंग केली जाते. थांबा, मी आलो एका मिनिटात. चला, येरवई नाक्यावरनं पुढे आपण निघालेलो आहोत. Shamiana dhaba, new service road, Gaurav auto centre, दीड किलोमीटर. तुम्ही पाहिलं रस्त्याच्या या मुख्य रस्त्यावर समृद्धी समृद्धी सॉरी बोलतोय, महामार्गावर कशा गाड्या पार्क केल्या जाते. आणि हे रस्ता बघा किती भयंकर आहे. बघा, पूर्ण शिवलेला रस्ता आहे. रस्ते रुंद केले, रस्ते वाढवले ते बघा, परंतु जो रस्त्यांचा दर्जा आहे त्यात एकदम काय बोलतात की काय मतलबच नाही त्या रस्ते रुंदी करणारा. हे शिवलेले रस्ते, टाके मारलेले रस्ते. अशा प्रकारे आपण वडपेच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहिलं की एवढा कमीत कमी बारा किलोमीटरचा आपण प्रवास केलेला आहे आणि कुठेही समृद्धी महामार्गासाठी वळण किंवा समृद्धी महामार्ग अमुक अमुक किलोमीटर अंतरावर आहे असे कुठेही नमूद केलेले कुठलाही बोर्ड आपल्याला दिसलेला नाहीये. अरे बापरे, हे तर जास्त शिवलेलं आहे. या आता इतका मोठा हा व्हिडिओ आला, याला टायटल नक्की काय द्यावं तेच मला सुचेना. तर तुम्ही जे बघत असाल डिस्प्लेवर काय लिहिलंय तो टायटल देखील चुकीचा आहे का काय तुम्ही बघा. अरे खूप मोठा रस्ता शिवलेला आहे.